नमस्कार, मैं शालिनी और आप देख रहे हैं वंदे भारत लाइव टीवी न्यूज चैनल धाराशिव। आइए बढ़ते हैं आज की बड़ी खबर की ओर।
वीर कराटे मार्शल आर्ट्स अकेडमी सिखाते हुए मनोज पतंगे सर ने indoor karate championship 2025 grade belt and certificate distribution का आयोजन किया गया. प्रमुख अतिथि सह पुलिस निरीक्षक राजेंद्र भोईटे, दामिनी पथक की PSI Ghodke ma'am और सारे पदाधिकारी उपस्थित थे.
राज्यातून सर्व विद्यार्थी, सर्व कोचेस, सर्व पालक, सर्वांचं मनापासून स्वागत, मनापासून कौतुक. तसेच या कार्यक्रमासाठी लाभलेले इतर अतिथी मान्यवर, मी या सर्वांना विनंती करतो आपण स्टेजवर बसून घ्यायचे. आदरणीय रफी सर, संचालक लाठी इंडिया, तसेच दांडपट्टा महाराष्ट्राचे कोषाध्यक्ष आदरणीय रफी सर, आपणास विनंती आहे आपण स्टेजवर बसून घ्यायचे. यानंतर गौतम विधाते सर, आपणासही विनंती आहे आपण समोर येऊन स्थानापन्न व्हायचंय. प्लीज मुलांना. मॅडम यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्या दामिनी पथकच्या प्रमुख आहेत महिला सेलच्या. या ठिकाणी थोड्याच वेळात मॅडमचं आगमन होत आहे. तसेच प्रतीक्षा मोठी वाईट असते, प्रतीक्षेचे फळ मात्र गोड असतात. की आपण महाराष्ट्राचे आराध्य दैवत, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजीराजे व तसेच आपल्या सर्वांचे प्रेरणास्त्रोत शौर्य ज्यांच्या नावापुढे ही झुकतं असे छत्रपती संभाजीराजे या दोन्ही महामानवाच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करायचे आहेत. अगरबत्ती लावून आपण कार्यक्रमाची सुरुवात करतोय, दीपप्रज्वलन करतोय. सर्व मान्यवरांना विनंती आहे सर आपण समोर या. तत्पूर्वी छत्रपतींच्या अख्ख्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, ज्यांचं नाव घेताच अंगावर एक शौर्याचा काटा येतो, त्यांच्या शौर्याला जर कितीदाही जरी नतमस्तक झालं तरी ती सर भरून निघणार नाही, असे छत्रपती शिवाजीराजे तसेच छत्रपती सर्जा संभाजीराजे या दोन्ही महामानवाच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. सर फुलं द्या, सर पुष्प द्या. हा बेटा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजेश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान वेशित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. ओम नमो पार्वती पते, हर हर.
आराध्य दैवत मास्टर फुनाकोशी सर यांच्या सुद्धा प्रतिमेस पुष्प अर्पण केलं जातील. कराटे जगताचे आराध्य दैवत मास्टर फुनाकोशी सर. प्रतिष्ठित पाहुण्यांना विनंती आहे, आपण सर्वांनी एक ग्रुप फोटो घेऊया. सर, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी, जोरात जोश, जय शिवाजी. हर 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 हर. आपण स्थानापन्न व्हायचे. आपल्या या कार्यक्रमाला लाभलेले पोलीस प्रशासनाचे आदरणीय साहेब TSI, मी यांचा सन्मान मनोज पतंगे सर यांना विनंती करतो. सर, आपण आंबोडे सरांचा सन्मान.
आता परत होणाऱ्या दुसऱ्या परीक्षेत भेट मिळवली. आदरणीय गुरुवर्य संतोषजी नांगरे सरांचा सन्मान होतोय. टाळ्या वाजवून स्वागत करा. गल्लीपासून दिल्लीपर्यंत अनेक विद्यार्थी सरांनी घडवलेले आहेत. मी स्वतः एक ज्वलंत उदाहरण आहे. पुण्यात मी आज क्लास चालवतो. मी आदरणीय नांगरे सरांचा विद्यार्थी आहे आणि स्वाभिमानाने सांगतोय छातीठोकपणे. यानंतर आदरणीय मनोज पतंगे सरांचा सन्मान. पांडुरंग ठोसर सर, पतंगे सरांचा सन्मान करा. यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा पास झालेले आदरणीय नागटिळक साहेब.
इकडे लक्ष द्या मुलांनो, इकडे लक्ष द्या. सर, आता सगळ्या मुलांनी शारीरिक मेहनत करून बेल्ट मिळवले. आता आपल्या इथे नागटिळक सर आहेत, यांनी बौद्धिक क्षमता प्राप्त करून जवळपास महाराष्ट्र शासनाच्या 6 नोकऱ्या सोडून 7वी नोकरी करत आहेत. तर यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा आणि यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून तुम्ही पण अभ्यासाला लागा. आता मॅडम इथं पोलीस अधिकारी आहेत, आज युनिफॉर्मवर नाहीत म्हणून सांगावं लागले मॅडम. तर मॅडमचा आदर्श समोर ठेवा. समोर मुली बसलेल्या आहेत, मॅडम सारख्या उद्या अधिकारी बना, अभ्यास करा, ठीक आहे. तुम्हाला शुभेच्छा.
नागटिळक साहेबांनी 6 नोकऱ्याला ठोकर मारलेली आहे. एक थ्री इडियट पिक्चर मध्ये काहीतरी एक आमिर खानचा डायलॉग होता की काबिल बनो, काबिलियत छकमार के पीछे आती है. तर यांच्या या काबिलपणासाठी टाळ्या वाजवा जोरदार. यानंतर मी मॅडमला विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचंय. आता होणार
पवार सर, पवार सरांना विनंती आहे, वीर कराटे मल्टीपर्पज फाउंडेशनचे सदस्य.
पवार सरांचं स्वागत करावं असं मी पतंगे सरांना विनंती करतो. वीर कराटे मल्टीपर्पज फाउंडेशनचे सदस्य पवार सर यांचं स्वागत पतंगे सर करत आहेत.
फोटो घ्या. एक शेवटचा सन्मान सेल्वराज रेणुतलू सर कुठे? राष्ट्रीय प्रशिक्षक, किक बॉक्सिंगच्या मुलांना यांनी राष्ट्रीय स्तरावर घेऊन गेलेले आहेत. गल्लीपासून दिल्लीपर्यंत मजल मारलेली आहे. सेल्वराज सर, पतंगे सर, एक सेल्वराज सराविषयी.
जिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं असं शिल्प उभारलं त्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, आणि ज्यांनी हे स्वप्न आपल्या अंगाखांद्यावर खेळवलं, हे स्वप्न पूर्ण केलं ते छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी आपण केलं आणि ते स्वप्न अतिशय सक्षमपणे आपल्या खांद्यावरती पेलून ते स्वप्न पुढे वाढवलं ते छत्रपती संभाजी महाराज, ज्यांच्या देखील प्रतिमेचं पूजन आपण या ठिकाणी केलं. तर हे पूजन करण्याचं कारण काय? हे पूजन करण्याचं कारण काय? तर एखाद्या क्षेत्रामध्ये औदुर्यत्व गाजवणाऱ्या व्यक्तीकडे त्या ठिकाणचं काय जातं? औदुर्यत्व जातं. कदाचित हेच कारण असावं की ज्यामुळे आपण या ठिकाणी या प्रतिमेचं पूजन केलेलं आहे. बघा, तुमच्या खेळातले जे अटॅक आहेत, डिफेन्स आहेत, त्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप वर्षांपूर्वी या राजाने आपल्या राज्यामध्ये राबवल्यात आणि त्याचा छोटासा भाग, या खेळाचा छोटासा भाग म्हणून आपण इथं आहे. मी सगळ्यांना सांगते, आपला जास्त वेळ घेणार नाहीये. एक खूप छोटीशी गोष्ट आहे. गोष्ट आवडते सगळ्यांना? आवडते? तुम्हाला मी जास्त असे शब्द सांगणार नाही जड जड किंवा काही गोष्टी सांगणार नाहीत. मला माहिती आहे तुम्ही सगळे खूप कंटाळलेला आहात, बरोबर आहे. तुम्हाला माहिती आहे का, बाहेर जेवढं ऊन आहे ना त्याच्यापेक्षा खूप जास्त तेज तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आहे. मला आणखीन पण तुम्ही सगळे टवटवीत दिसताय. फक्त हे मोठे लोक आहेत ना, पॅरेंट्स वगैरे सगळे सुकलेले आहेत बघा, पण तुमचे बघा बरं चेहरे सगळ्यांचे कसे छान खुललेले आहेत. आता एक गोष्ट ऐकायची ना मस्तपैकी, ही खरी घडलेली गोष्ट आहे. मी जास्त सांगणार नाही, फक्त एक गोष्ट सांगणार. आवडते ना गोष्ट ऐकायची सगळ्यांना?
बघा, एक स्टॅनले नावाचा खेळाडू असतो, एक स्टॅनले नावाचा व्यक्ती असतो. तर त्याला शार्प शूटिंग खूप आवडत असते. शार्प शूटिंग म्हणजे माहिती आहे ना, पिस्टलने आपण शूटिंग करतो. तर तो एक शार्प शूटर असतो आणि शार्प शूटिंग हा त्याचा एक छंद असतो. आणि शार्प शूटिंग असण्याबरोबरच तो मिलिटरीमध्ये सैन्यात भरती होतो. मग सैन्यात भरती झाल्यानंतर तो त्याचा खेळ जो आहे, त्याचं एक स्वप्न म्हणून तो शार्प शूटिंग खेळत असतो. मग मिलिटरीमध्ये एक कॅम्प लागतो. कॅम्पमध्ये काय असतात, एक वेगवेगळी प्रशिक्षण असतात, बरोबर आहे. तुमच्याकडे एक सराव करून घेतला जातो, एक गन रायफलिंगचा असेल, काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी तुमच्याकडून करून घेतल्या जातात. त्या ट्रेनिंग कॅम्पच्या दरम्यान त्याच्या हातामध्ये एक हँड ग्रेनेड फुटतं. ग्रेनेड माहिती आहे ना सगळ्यांना? तुम्ही बॉर्डर पिक्चर मध्ये वगैरे पाहिलं असेल की हातात असतं ते, त्याची पिन.
अब तक के लिए बस इतना ही, फिर होगी आपसे मुलाकात। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए वंदे भारत लाइव टीवी न्यूज चैनल धाराशिव।